नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून बाप हा बापच असतो, हॅपी फादर्स डे दिनानिमित्त आपण बापाविषयी म्हणजेच वडिलाविषयी माहिती जाणून घेऊया. वडील म्हणजे एक अशी व्यक्ती जी तुम्हाला जवळ घेते जेव्हा तुम्ही रडता, तुम्हाला ओरडते जेव्हा तुम्ही एखादी चूक करता, तुमच्या यशाचा आनंद साजरा करते जेव्हा तुम्ही जिंकता आणि तरीही तुमच्यावर विश्वास ठेवते जेव्हा तुम्ही हरता. Happy Father's Day. आपले दुःख मनात लपवून ठेवून दुसऱ्यांना सुखी ठेवणारा एकमेव देवमाणूस म्हणजे वडील. पुन्हा एकदा हॅपी फादर्स डे. खरं तर सगळ्यांच्या घरात वडील हेच आधारस्तंभ असतात. खरं तर जगात वडील म्हणजे कुटुंबासाठी असलेला पाठीचा कणा आणि एक मोठा आधार असतो. जरी काही कुटुंबातील वडील काहीच करत नसले तरी वडील आहेत म्हणून कोणी त्या कुटुंबाकडे वाकड्या नजरेनं सुद्धा पाहू शकणार नाही. आणि वडिलांचा हात पाठीवर असला की काय माहीत नाही, पण बारा हत्तीचं बळ अंगात येतं. खरं तर मुलांसाठी आई जवळची असते आणि मुलींसाठी वडील खूप जवळचे असतात. पण खरं सांगू तर जेव्हा पण मुलगा आपल्या आयुष्यात खचून जातो तेव्हा तो काही गोष्टी आईलासुद्धा सांगायला तयार नसतो, पण वडील मात्र त्यांच्या सगळ्या गोष्टी न सांगताच समजून घेतात आणि तुझा बाप अजून जिवंत आहे, घाबरू नकोस असं काहीसं वाक्य म्हणतात. तेव्हा असं वाटतं की सगळं जग जिंकायची ताकद आपल्या हातात आहे, कारण वडील आपल्या पाठीशी आहेत. मागच्या आठवड्यामध्ये जागतिक वडील दिन साजरा झाला. त्यानिमित्ताने वडिलाबद्दल काही चार गोष्टी मांडत आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी मी झी मराठीवरील एका कार्यक्रमात एका मुलीने सांगितलेल्या आहेत, पण मला ही खूप आवडल्या आणि पटल्याही आणि त्या अनुषंगाने मी त्या इथे मांडत आहे.
बाबा, पप्पा, डॅडी बोलायला, ऐकायला किती छान वाटतंय ना? पण आपण कधी कधी मुद्दामहून, जाणून बुजून त्यांना बाप या नावानेच संबोधतो. आज अशाच एका बापाची कहाणी. आई घराचे मांगल्य असते तर बाप घराचे अस्तित्व असतात. पण आपण या अस्तित्वाला आपण कधी समजून घेतले आहे? त्यांच्याविषयी अजून तरी फारसे चांगले बोलले जात आहे? नाही. लोकांनी वडील रेखाटलेले आहेत, तेही तापट, व्यसनी, चिडखोर, भांडखोर, मारझोड करणारे. नाही असे वडील असतील ही एक ते दोन टक्का, पण बाकीच्या चांगल्या वडिलाबद्दल काय? आईकडे अश्रूचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते. आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडत असतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापत असते आणि श्रेय श्रेय मात्र ज्योती घेऊन जाते. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप आपण किती सहज विसरून जातो. आई सर्वांसमोर मोकळेपणाने रडून दुःख व्यक्त करते, पण रात्री उशीत तोंड खुपसून मुसमुसतात ते आपले वडीलच असतात. स्वतःचे वडील जरी वारले तरी त्यांना रडता येत नाही, कारण लहान भावंडांना धीर देणे, कुटुंबाला आधार देणारे पण तेच असतात. पत्नीने अर्ध्या वाटेत सोडले तरी स्वतःला आवर घालत मुलांच्या अश्रूंना आवर घालणारे वडीलच असतात. जिजाऊंनी शिवबांना घडवले असे अवश्य म्हणता येईल, पण त्याचवेळी शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचे कौतुक अवश्य करावे, पण त्याचवेळी भरपुरात डोक्यावरून पुत्राला घेऊन जाणारा वासुदेव आठवावा. राम हा कौसल्यापुत्र अवश्य आहे, पण पुत्र वियोगाने तडफडून मरणारा बाप राजा दशरथच होता. वडिलांच्या टाचा झिजलेली चप्पल आणि फाटलेले बनियन पाहिले की कळते की नशिबाची भोकं त्यांच्या बनियनला पडली आहेत.
त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलांना कपडे घेतील, बायकोला साडी घेतील, पण स्वतः मात्र जुनेच कपडे वापरतील. मुलगा सलूनमध्ये पन्नास एक रुपये खर्चतो, मुलगी पार्लरमध्ये शंभर रुपये खर्चेल, पण त्याच घरातील बाप मात्र दाढीचा साबण संपला तर आंघोळीच्या साबणाने दाढी करतील. कधीकधी तोही नसेल तर पाणी लावून दाढी खरवडतील. बाबा कधी आजारी पडले तर कधी डॉक्टरकडे जात नाहीत. मुळात ते आजारपणाला घाबरत नसतातच. त्यांना काळजी असते ती डॉक्टरांनी महिनाभरासाठी आराम करायला लावण्याची. कारण मुलींचे लग्न, मुलांचे शिक्षण, घरातील सर्व खर्च याची काळजी असते. कारण घरात उत्पन्नाचे साधन ही फक्त तेच असतात. ऐपत नसली तरी सर्व खर्चात काटकसर करून मुलांना मेडिकल, इंजिनिअरिंग यासारख्या महागड्या शिक्षणाचा खर्च सोसतात. महिन्याचा पगार झाला की सर्व खर्चात बचत करून, काटकसर करून पहिला मुलाला त्याच्या शिक्षणासाठी पैसे पाठवतात. खरे तर सर्वच मुले नसले तरी बरीच मुले या पैशातून शिक्षण कमी आणि मौजमजाच जास्त करतात. मित्रांना पार्ट्या देणे, सिनेमे पाहणे या सगळ्यात आपल्याला पैसे पाठवणाऱ्या वडिलांचीच टिंगलटवाळी करत असतात. हीच मुले एकमेकांना वडिलांच्या नावाने हाक मारणे, त्यांच्या स्वभावांची टर उडवणे असले प्रकार चालू असतात. ज्या घरात वडील आहेत त्या घराकडे कोणाची वाकडी नजर करून पाहण्याची हिंमत होत नाही, कारण त्या घरातला कर्ता जिवंत असतो. तो जरी काही करत नसला तरी तो त्या पदावर असतो. आई असण्याला अथवा आई होण्याला वडिलांमुळेच अर्थ प्राप्त होतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागला की जवळची वाटते ती आई, कारण ती जवळ घेते, कौतुक करते, प्रेम करते, गोंजारते. पण गुपचूप जाऊन पेढे आणणारा, अभिमानाने सर्वांना सांगणारा बाप कोणालाच दिसत नाही. चटका बसला, ठेच लागली, फटका बसला तर तोंडातून आपसुकच आई हा शब्द बाहेर पडतो. पण एखादा मोठा रस्ता ओलांडताना अचानक जर एखाद्या ट्रकने जोरात ब्रेक मारून मोठे संकट टाळले तर त्यावेळी आपण बाप रे असेच म्हणतो.
छोटी छोटी संकटे आई सो सोसते हो, पण मोठी मोठी वादळे पेलताना बापच आठवतो. काय पटतंय काय? एखाद्या मंगल प्रसंगी अखंड कुटुंब सहभागी होत असते, पण जर एखादा मयत झाला तर बापालाच जावे लागते. मुलाच्या नोकरीसाठी साहेबापुढे लाचार होणारा बाप, मुलींच्या स्थळासाठी उंबरे झिजवणारा बाप, घरच्यासाठी स्वतःच्या व्यथा दडवणारा बाप, खरंच किती ग्रेट असतो बाप. वडिलांचे खरे महत्त्व त्यांनाच कळते ज्यांचे वडील लहानपणीच जातात आणि घराच्या सर्व जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. एक एक गोष्टीसाठी त्यांना तरसावं लागतं, तेच वडिलांचं महत्त्व समजतात. वडिलांना समजून घेणारी एकमेव व्यक्ती असते ती म्हणजे त्यांची मुलगी. सासरी गेल्यावरही अथवा घरापासून दूर असतानाही फक्त फोनवर बोलताना वडिलांचा आवाज जरी बदललेला असला तरी त्यावरून सतरा प्रश्न विचारेल, त्यांची विचारपूस करेल. वडिलांना खऱ्या अर्थाने ओळखते ती त्यांची मुलगीच असते आणि वडिलांना जपणारी, त्यांची काळजी करणारी ही मुलगीच असते. आणि एवढीच अपेक्षा एक वडील सर्वापासून करत असतो. वडील म्हणजे काय? मुलांना फक्त आईचं प्रेम दिसतं, पण वडिलांनी सगळ्यांना तोडून धरलेलं असतं, याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं. कसलंच डील करत नाहीत आणि केलंच तर कसलंच कॉम्प्रोमाइज करत नाहीत ते वडील असतात. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं वडील. वडिलांची संपत्ती नाही तर त्यांची सावलीच आयुष्यात सर्वात मोठी असते, हे प्रत्येक मुलामुलीने लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या संकटावर निधड्या छातीने मात करणाऱ्या शक्तीस बाप बोलतात. आपल्या भवितव्यासाठी कष्टाशी चार हात करणाऱ्या भक्तीस बाप बोलतात. जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आई वडील आहेत, कारण त्यांचे इतके प्रेम कोणीच देत नाही. संध्याकाळच्या जेवणाची चिंता करते ती आई आणि आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते बाबा, हे लक्षात ठेवा. बाबाला शब्दात मांडायला माझा बाबा एवढा छोटा नाही आणि बाबाला शब्दात मांडावं एवढी मोठी मी नाही, असा प्रत्येक मुलीला आपल्या वडिलाबद्दल अभिमान असायलाच हवा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.